नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या युवा हिंद केसरी नाशिक मैदानामध्ये सेमी क्रमांक पाचमध्ये नक्की काय झालं, बकासूर सेमी पास झाला की नाही, बरीच चर्चा रंगू लागली आहे सोशल मीडियावर. कोण सांगतो अ, निकाल पेंडिंग आहे, कोण सांगतो गाडी लागली. तर अ, मी माहिती मिळवलेली आहे, स्वतः मालकांना मी फोन केला, त्यामुळे मी तुम्हाला खरी अपडेट देत आहे. तर भावांनो, चांगलीच खबर, आपला बकासूर फायनलसाठी पात्र झालेला आहे. सुट्टा निकाल घेतला होता बकासूरने. बकासूर आणि त्याच्या जोडीला होता बादशाह नाकी नाशिकचा. या दोघींनी सेमी क्रमांक पाचमध्ये सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी अ, फायनलसाठी पात्र झालेली आहे सेमी पास होऊन. आणि भावानं, सेमी दोनमध्ये जरा वाईट होते आपला बिंदोडचा बादशाह मथुर. मथुरची गाडी दोन नंबरला उतरली आणि त्या सेमी दोनमध्ये सर्जाची गाडी लागली आहे. वेगाचा शेवट सर्जा आणि बावऱ्याची गाडी सेमी दोनमध्ये लागली होती. अ, ते फायनलला पात्र झाले सर्जा आणि बावऱ्या, आणि मथुर दोन नंबरला उतरला, तर नक्कीच पुढे कमबॅक करेल. तर बकासूरची खबर खरीच, बकासूर सेमी क्रमांक पाचमध्ये अ, सेमी पास होऊन फायनलसाठी पात्र झालेला आहे. फायनलसाठी सज्ज आपला बक्याडॉन. धन्यवाद.